नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. शिवशक्ती कोऑपरेटिव्ह बँक निवडणूक प्रक्रिया पार झा- पार पडलेली आहे. तसेच मतदान अ, नोंद अ, म्हणजे मतदान पूर्ण झालेलं आहे. चार वाजेपर्यंत मतदान पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर चार सहा वाजेपर्यंत अ, पूर्ण झालेले आहे आणि जवळपास सर्व निकाल हातात आलेले आहेत. त्यानुसार कर्मवीर परिवार पॅनल हा अ, विजयी घोषित जवळपास झालेलाच आहे. आपण अ, स्वतः बुरगुटे साहेब आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बसलो आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय पहिली प्रतिक्रिया असेल सर तुमची?
काय आनंद आणि आम्ही जे काम केलेलं आहे, बँक वर्जित अवस्थेत आणली, त्याचं मतदारांनी दिलेलं दान आहे आम्हाला आमच्या पदरात मताच्या रूपाने, असं मी म्हणेन.
बाहेर जल्लोष देखील चालू झालेला आहे सर.
जल्लोष तर होणारच आहे, आता विजय झाला जल्लोष होणारच ना.
सर, मतदाराला तुम्ही काय अं, काय अं, संदेश म्हणजे काय सांगाल सर? मतदारांनी तुम्हाला मत भरघोस असं मतदान केलं, त्या संदर्भात त्यांना काय सांगाल सर?
त्यांना त्यांचे तर पहिले मी आभार मानतो काय, आणि जेवढे शक्य आहे तेवढे सभासदांचं आणि सभा बँक ज्यांच्या जीवावर चालते त्या कर्मचाऱ्यांचं हित जोपासण्याचा माझा प्रयत्न राहील.
सर, यापुढे वाटचाल कशी राहील सर? आता तुमचं भरघोस असं पॅनल निवडून आलेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय जेवढे लोकांना आश्वासित केलं होतं त्या सर्व पूर्ण आश्वासन तुम्ही पूर्ण कराल सर?
हो, नक्कीच पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं म्हणजे वचनच दिलेलं आहे मी, त्यामुळे ते पूर्ण करणं माझं कामच आहे ते. आणि झालेल्या चुका टाळून पुढे चालण्याचंच हे जीवन असतं.
सर अ,
आणि काम करतो तो माणूसच चुकतो ना.
बरोबर बरोबर बरोबर. सर, अ, एवढं म्हणजे आतापर्यंत कधीच निवडणूक लागली नाही आणि अशी टफ निवडणूक झालेली आहे, या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे सर या संदर्भात?
हो, काही नाही, मतदार सुज्ञ आहेत, त्यांना विरोधक आहे, आता विरोधकांचं कामच आहे आरोप करणं, परंतु त्याला न जुमानता मतदार बंधूंनी आम्हाला परत एकदा विश्वास आमच्यावर टाकला, त्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
पाहिलं की अ, सरांना विश्वास होता की अ, आपण त्यांचं काम केलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांना अ, भरघोस असं मतदान मिळणार आहे असं त्यांच्या मनामध्ये विश्वास ठाम असल्यामुळं त्यांना हा विजय प्राप्त झाला असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सह मी गणेश शिंदे, G MARATHI NEWS, Barshi.
ते बुरगुटे साहेबाशिवाय शिवशक्ती बँकेला पर्याय नाही. ज्यांनी ज्यांनी पॅनल पॅनल विरोधात पॅनल उभा करण्यासाठी मागून नाटकं केली त्यांना तर शंभर टक्के म्हणजे चपराक आहे आणि त्यांना कळून चुकलंय की इथं आता त्यांचा कुठे कुठेच मेळ लागणार नाही आणि इथनं पुढे शंभर टक्के त्यांनी इकडे तोंड सुद्धा दाखवायचं नाही.
त्यांनी खूप छान केलं आहे, सर्वांना सहकार्य केले, त्यांचं हे फळ साहेबाला भेटलेलं आहे, त्यासाठी साहेबाचं अभिनंदन. पूर्ण बॉडीचं अभिनंदन साहेबासाठी. पूर्ण जनता सगळी सहकार्य करते, काय एक निष्ठा आलेलं आहे, काही अडचण नाही आहे.